आपल्याकडे आता साधारण पंधरा पाल आहेत सर्व आणि आपल्याकडे साडेतीनशे ते चारशे सर्व वारकरी आपल्यासोबत असतात या ठिकाणी. जसं तुकोबाराय सांगतात की पंढरीसी जारे आल्यानो संसारी आणि दिनाचा सोयरा पांडुरंग, माणसाने जीवनामध्ये आल्याच्या ह्या संसारामध्ये आल्याच्या नंतरून एकदा तरी पंढरीची वारी करावी.
चला तर खलबत्ता आहे आमच्याकडे, आत्ताही तुम्हाला दाखवते. हो, आत्ताही खलबत्ता. लाईट नसली तर खलबत्ता ठेवाच लागतो. दिवसातून दोन टाइम गाडी खाली करायची आणि भरायची आणि पुढे पळायचं. ही गाडी आम्हाला रात्री अकरा वाजता काढून न्यावं लागेल, तर ट्रॉफिकमध्ये नाही तर सकाळचं जेवण. तर आपल्याला काय होतं, एक महिन्यावर वारी आली का कधी जाऊ कधी जाऊ काय करू.
मग घरच्यांची आठवण येत नाही एवढं सगळ्यांची?
नाही, माझ्याकडे तुम्हाला सांगू, मला तीन मुलं आहे.
हां,
माझे तिन्ही सर्व्हिसला पुण्यात आहे, मी पुण्यातलीच आहे.
बर,
मुलगी आहे, सगळ्यांना सर्व्हिस आहे, तरी मी मला नाही येत त्यांची आठवण.
त्यांच्या ते संसारात सुखी आहेत.
घरी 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 असल्यावर आपण त्यांची वजे व्हायचे, नंतर वार करायची.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा आषाढ पालखी वारी सोहळा आता सुरू होऊन जवळपास आठवडा झालेला आहे. आज जेजुरीहून पालखी ही वाल्याच्या मुक्कामी ठिकाणी येत आहे. खरं तर ह्या वारकऱ्यांची राहण्याची व्यवस्था गावामध्ये अनेक ठिकाणी शाळांमध्ये विविध भागांमध्ये होत असते. मात्र जेजुरीहून जेव्हा पालखी सोहळा वाल्याला होतो, वाल्यामध्ये कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे, कारण गाव आतल्या बाजूला राहतं आणि पालखी सोहळा बाहेरच्या बाजूला डोंगरावरती टेकडीवरती असा विसावलेला आहे. आणि याच याच्यामध्ये वारकऱ्यांना पावसापासून सुरक्षित राहण्यासाठी आणि त्यांची झोपण्याची व्यवस्था होण्यासाठी या ठिकाणी राहुट्या, पाल किंवा तंबू उभारण्याचं काम सुरू आहे. संपूर्ण या डोंगर परिसराला एक गावाचं असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. रोजचा त्यांचा दिनक्रम आहे. रोजच्या रोज राहुट्या ठोकल्या जातात, काढल्या जातात आणि दरमजल करत या पुढच्या गावाला त्यांचा मुक्काम हा जात असतो. आज आळंदीमध्येच ही दिंडी आहे. महाराज, आपल्या दिंडीची ओळख करून द्या आणि ह्या राहुट्या उभारण्याचं किंवा हे सगळं करण्याचं काम कसं चालतं?
मी योगेश महाराज करडे शास्त्री, आळंदी बाणेश्वर संस्थान या ठिकाणाहून आहे आणि आमची ह्या ठिकाणी तीन पिढ्याची जी परंपरा आहे ती चालू आहे. आजोबांपासून वडिलांपासून जी परंपरा ह्या ठिकाणी वारीची चालू आहे आणि एकोणीसशे त्र्याण्णव त्र्याण्णव सालामध्ये आपल्याला या ठिकाणी श्री ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये एकशे एकोणचाळीस नंबरचा दिंडी क्रमांक आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि या ठिकाणी वारी चालू असल्या वारी चालूच्या निमित्ताने आपण ह्या ठिकाणी वार वारकऱ्यांची जी सेवा होईल ती सेवा आपण या ठिकाणी करत असतो. मग ती त्यांची राहण्याची असो की त्यांची जेवणाची पाण्याची सर्वच त्यांची व्यवस्था आपण करत असतो. आणि ती व्यवस्था करत असताना आपण सर्व प्रकारची काळजी घेत असतो आणि सगळ्या सुविधा त्यांना उपलब्ध करून देत असतो त्या ठिकाणी त्यांना.
खरं तर रोजचा हा प्रवास आहे जवळपास पुण्याहून पंढरपूर दोन अडीचशे किलोमीटर आहे. वारकरी पायी प्रवास करतात आणि त्यांना रोज चालून चालून थक थकतात, दमतात. मात्र हे रोजच्या रोज जे पाल आहेत हे रोज लावतात, रोजच्या रोज काढतात. अवघड असं काम आहे, मात्र ते माऊलींची सेवा म्हणून आणि वारकऱ्यांची सेवा म्हणून ते नित्यनियमाने करतात. की महाराज, आता किती पाल आहेत, किती लोक आहेत, दिंडीमध्ये यांचं कसं व्यवस्थापन केलं जातं? पाऊस जास्त पडला तर गैरसोय होते का सगळ्यांना?
नाही, त्याची व्यवस्था आपण करतोच सर्व प्रकारचे. आपल्याकडे आता साधारण पंधरा पाल आहेत सर्व आणि आपल्याकडे साडेतीनशे ते चारशे सर्व वारकरी आपल्यासोबत असतात या ठिकाणी. रात्री साधारणपणे स्वयंपाकाच्या गाड्या ज्या असतात ते साडेदहा अकरा जेवण झाल्याच्या नंतर निघतात आणि सकाळी पहाटे साडेतीन चारच्या दरम्यानमध्ये सर्व वारकऱ्याला या ठिकाणून निघावं लागतं.
पहाटे
सर्व हां, पहाटे चार वाजता.
आणि पाला ठोकण्याचं काम?
पाले ठोकण्याचं काम
पालं ठोकण्याचं काम हे दुपारीच लगेच सर्व लगेच जेवण झाल्याच्या नंतर, हो, रोजच्या रोजच सर्व हे करून.
रोजच्या रोज
दिंडीचं नाव काय महाराज?
श्री बाणेश्वर सेवा मंडळ दिंडी क्रमांक एकशे एकोणचाळीस माऊलींच्या रथामागे.
पहाटे चारला दिनक्रम सुरू होतो,
हो, दिनक्रम सुरू होतो. त्यानंतर सर्व वारकरी या ठिकाणी माऊलीच्या तळावर जातात आणि माऊलीच्या तळावरून माऊलींचं दर्शन करून आणि एकशे एकोणचाळीस संख्या आपल्या आल्याच्या नंतर आपले सर्व दिंडी या ठिकाणी चालू होतं. दिनक्रम
चालू होते. आणि
तुम्ही किती
हो चालू होतं.
साधारण
वर्षापासून वारीत या चालक म्हणून काम करता आणि काय वारीबद्दल महत्व काय सांगा?
तर वारी मी ज जसं वारी चालू कर चालू झाली आहे तसं आजोबांनी, त्याच्यानंतरून वडिलांनी आणि वडिलांच्या नंतरून ही परंपरा माझ्याकडे येण्याचं सौभाग्य मी माऊलींच्या सोहळ्यामध्ये प्राप्त समजतो की कारण सर्वांनीसुद्धा एकदा जसं तुकोबाराय सांगतात की पंढरीसी जारे आल्यानो संसारी आणि दिनाचा सोयरा पांडुरंग, माणसाने जीवनामध्ये आल्याच्या ह्या संसारामध्ये आल्याच्या नंतरून एकदा तरी पंढरीची वारी करावी आणि तेच मी सर्वांना या ठिकाणी वारकरी भक्तांना हात जोडून विनंती करून सांगेल ते हेतून.
तुम्ही किती वर्षापासून वारी करता?
मग आता आपलं
मी पाच वर्ष झालं माझ्याकडे दिंडी मालकाची जबाबदारी ही वडिलांच्या निधनाच्या नंतरून, हो, वडिलांच्या निधनाच्या नंतरून माझ्याकडे आलेली आहे.
त्याच्या आधी पायवारी करत होता तुम्ही?
हो, त्यानंतरून मी तसं आज पंधरा
किती वर्ष आली तुम्ही आता करताय?
ते पाळण्यात होते तसं
वर्ष झाले हे ते, हां, पंधरा वीस वर्षापासून हे
हा,
गाड्यांमध्ये झोळ्या बांधून आणले.
ते.
महासुपर गृह कर्ज व्याजदर हां, आत्ताच अप्लाय करा आणि स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा.
माऊली आहेत. माऊली, कसं काय स्वयंपाकाची कशी काय व्यवस्था केली जाते
स्वयंपाकाची व्यवस्था कुठे
स्वयंपाकाच्या अगोदरच सगळ्या तयाऱ्या कराव्या लागतात ना.
दिंडीमध्ये? हा
हे अगदी महिन्यापासून हे महाराज लोकांना तयाऱ्या कराव्या लागतात. याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या. पुढे ही वारकऱ्यांची सोय व्हायलाच पाहिजे.
पाहिजे होय.
परत ही असे पब्लिकची गैरसोय नको व्हायला म्हणून हे लोक नेमून दिलेले देवाने.
किती? बरोबर,
कोणी दिले? महाराज लोक देवाने आपल्यासाठी करून दिलेले.
देवाने म्हणजे आपली सगळी व्यवस्था बघतात.
त्यांनी बघायचं ना, आपण चालायचं. महाराज लोकांनी ही सुविधा करायची आणि आपण पायीवारी करायची.
तुम्ही आता किती वर्ष झाली वारी करता?
मला झाले तीस वर्षे.
तीस वर्ष झाली वारीत.
हो, हीच दिंडीत.
आता वारीमध्ये मिक्सर आले आता पूर्वी
हो, सगळं तरी करायचंच ना, मग त्या सुविधा भोगायच्या.
पूर्वी पाटा वरवंटा होते का?
हो ते चला तर खलबत्ता आहे आमच्याकडे, आत्ताही तुम्हाला दाखवते. हो, आत्ताही खलबत्ता, लाईट नसली तर खलबत्ता ठेवाच लागतो.
आता तीस वर्षामध्ये काय काय माऊली तुम्ही बदल अनुभवले?
बदल बदल अनुभवतो म्हणजे भरपूर. आम्ही खरोखर पाटावर आणलेला आहे दगडाचा इथं.
होय.
त्याच्यानंतर आमच्याकडं खलबत्ता आला, त्याच्यानंतर आता मिक्सर आले.
किती लोकांचा स्वयंपाक रोज करावा लागतो?
आमचा दोन अडीचशे तीनशे रुपयाचा आमची बरे मर्यादितच आहे, तीनशे चारशेच्या आतच असते आमची.
रोज चारशे लोकांचा स्वयंपाक सकाळ संध्याकाळ, म्हणजे आठशे लोकांचा स्वयंपाक झाला.
हो, दिवसातून दोन टाइम गाडी, हो, दिवसातून दोन टाइम गाडी खाली करायची आणि भरायची आणि पुढे पळायचं. आता ही पहाटे जर त्यांनी थोडंसं पोरं आहे ते, ही गाडी आम्हाला रात्री अकरा वाजता काढून न्यावं लागेल, तर ट्रॉफिकमध्ये नाही तर सकाळचं जेवण.
हां, मग असं कधी झालंय का ट्रॅफिकमध्ये गाडी अडकली, एक दिवस उपाशी राहावं लागले?
हो, पुष्कळ याच याच ठेप्याला झालेलं आहे. दो हो, याच ठेप्याला तीन वेळा झालेलं आहे. त्यांना काय माहिती, माझे तीस वर्ष झालेले आहे वारीची.
काय अनुभव तीस वर्षाचा आहे?
काय अनुभव तीस वर्षाचा?
येऊच ना अनुभव, अनुभव तो आनंदी, फक्त ते मा देवाला माहिती. फक्त आपल्याला काय होतं, एक महिन्यावर वारी आली का कधी जाऊ कधी जाऊ काय करू.
मग घरच्यांची आठवण येत नाही एवढं सगळ्यांची?
नाही, माझ्याकडे तुम्हाला सांगू, मला तीन मुलं आहे.
हां,
माझे तिन्ही सर्व्हिसला पुण्यात आहे, मी पुण्यातलीच आहे.
बर.
मुलगी आहे, सगळ्यांना सर्व्हिस आहे. तरी मी मला नाही येत त्यांची आठवण.
त्यांच्या त्या संसारात सुखी आहेत.
घरी घरीच घरी असल्यावर आपण त्यांची वजे व्हायचे, नंतर वार करायची.
नंतर वारकऱ्याची ओजी आहे.
हा, एवढ्या महिनाभर सेवा करायला मिळते एवढंच पाहिजे, बाकी काही ते सगळे सांगतील
मग स्वयंपाकात काय रोज रोज तेच तेच का वेगवेगळं असतं?
नाही. खूप मजा. आता आज पिठलं चपाती खाऊन जा लागलं असतं तुम्ही. रात्रीचे लाडू आहे बॉक्सवर, त्याच्या परवाच्या रात्रीची बालुशाही आहे.
म्हणजे रोज स्वीट पक्वान्न आहेच.
ओ हो हो, काल सकाळी शिरा होता, संध्याकाळी हुलग्याची जिलेबी.
हम्म.
तुम्हाला नसेल माहिती.
<laughs> खरं तर या वारी सोहळ्यामध्ये वारकरी आळंदी ते पंढरपूरमध्ये जात असतात आणि असा आनंद घेत असतात.
खूप आनंद, खूप आनंद. आणि विसरतो माणूस, विसरतो सगळं सुख दुःख.
माऊलींचा देखील
त्याच्यासाठीच माणसाने यायचं असतं, सुख दुःखासाठीच यायचं असतं, विस विसरायला, आनंद मिळवायला, आनंद मिळवायसाठीच यायचं असतं आपण
ही माऊली तीस वर्ष वारी का करते याचं उत्तर आपल्याला मिळालं असेल. सुखदुःख सगळी विसरून फक्त आनंद घेण्यासाठी वारीमध्ये यायचं आणि वारीतलं जीवन कसं असतं, पालावरती राहणं काय असतं, त्यांचा स्वयंपाक कसा केला जातो, त्याची तयारी कशी केली जाते, हे सर्व या माऊलींनी आणि या आपल्या दिंडी चालक मालकांनी सांगितलेलं आहे.
फक्त. हो हो, आनंद घेतोच माणूस. मी तर सगळं सांगितलं ना तुम्हाला. हो, ते लहान आहे ना तू, त्यांचे झोळ्या बांधलेले आम्ही याच्यामध्ये काय गाड्यांमध्ये झोळ्या बांधून आणलेले. त्याची एक बहीण आहे, ती आजारी होती पुण्यात खूप, डॉक्टर म्हणे नेऊ नका.
हां.
त्याचे वडील काय म्हणले माहिती आहे का, गेली तरी चालत.
महाराजांचा या चालक मालकाचा जन्म देखील या माऊलींनी त्यांच्या समोर झालेला पाहिलेला आहे. असे अनेक पिढ्या आणि पिढ्या हे वारकरी वारी करत असतात, आनंद घेत घेऊन आपला विठुरायाच्या भेटीला जात असतात.
ते सांगतील सगळे सगळे लग्न करून आणलेले त्याच्या वडिलांचं. मी जात असत खूप आनंदाने.
कॅमेरामन ज्ञानेश्वरसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, वाल्हे.